श्रावण सुरू झाला की सणांना सुरुवात होते आणि त्यातला नागपंचमी हा पहिला सण. नागपंचमीचे महत्त्व जेवढं महाराष्ट्राच्या कृषी संस्कृतीमध्ये आहे, तेवढेच ते स्त्रियांच्या भावविश्वात आहे. नागपंचमीच्या बऱ्याच लोककथा आहेत. त्यात नाग हा स्त्रीचा भाऊ आहे. तो तिला वेगवेगळ्या प्रकारे मदत केल्याचे त्यात सांगितलेले आहे. नागपंचमीला सासूरवासिनी स्त्रिया माहेरी येतात. झाडाला मोठे मोठे झोके बांधले जातात. त्या झोके खेळतात. नागाची पूजा करायला त्या लाह्या फुटाणे घेऊन वारुळाला जातात. नागपंचमीच्या दुसऱ्या दिवशी भुलोबा श्रीयाळ सेठ मांडला जातो. स्त्रिया तेथे फेरावरची गाणी गात असतात. श्रीयाळ सेठ हा कोण होता, तर हा एक लोकदेव होता. खानदेशामध्ये याला सकरोबा असं म्हणतात. मराठवाड्यात याला शिराळ सेठ किंवा भुलोबा म्हणतात. ही एक लोकदेवाशी संबंधित असलेली परंपरा आहे. श्रीयाळ सेठ भुलोबा हा काळ्या मातीपासून बनवला जातो. त्यात तीन मजले असतात. त्याला गुंजा, करडी, धान्य लावले जाते. वरती एक झेंडा लावतात. मध्ये महादेवाची पिंड असते. वरती शिराळसेठ असतो. शिराळ याचा अर्थ असा शेतकरी जो दुसऱ्यांसाठी सतत काम करतो, त्याचीच आठवण म्हणून हा श्रीयाळ किंवा भुलोबा साजरा करण्यात येतो. दिवसभर स्त्रिया फेरावरची गाणी म्हणतात. अनेकदा हा नवसातून केला जातो. गाणी झाल्यावर स्त्रियांची लाह्याने ओटी भरतात. नंतर हा शिराळ किंवा भुलोबा एखाद्याच्या डोक्यावर देतात. वाजत गाजत हा भुलोबा विसर्जनासाठी नेतात. स्त्रिया गाणी म्हणत म्हणत लाह्या फेकत हा भुलोबा नदीकाठी नेतात. तेथे गेल्यावर शिराळाची किंवा भुलोबाची पूजा केली जाते आणि नंतर याचे नदीमध्ये विसर्जन करतात. श्रीयाळ याचा अर्थ असा शेतकरी जो दुसऱ्यांसाठी सतत काम करतो, त्याचीच आठवण म्हणून हा श्रीयाळ किंवा भुलोबा साजरा करण्यात येतो. ही एक लोकपरंपरा आहे. स्त्रियांनी अजूनपर्यंत ती जतन केली आहे. ही परंपरा अशीच पुढच्या पिढीकडे न्यावी ही सदिच्छा.
गोटुळा गणपती छाती तडवल तो, गोटुळा गणपती छाती तडवल तो, प्रभू ग बाई माझा, प्रभू ग बाई माझा, बोबडा बोलतो, बोबडा बोलतो. या प्रभूचे नाजूक पाये, या प्रभूचे नाजूक पाये, गवळ्या घरी जातो, गवळ्या घरी जातो, दही न दूध खातो, दही न दूध खातो, प्रभू ग बाई माझा, प्रभू ग बाई माझा, छाती तडवल तो, छाती तडवल तो, प्रभू न बाई माझा बोबडा बोलतो, प्रभू न बाई माझा बोबडा बोलतो.
या प्रभूचे नाजूक हात, या प्रभूचे नाजूक हात, गवळ्या घरी जातो, गवळ्या घरी जातो, दही न दूध खातो, दही न दूध खातो. प्रभू गबाई माझा बोबडा बोलतो, प्रभू गबाई माझा बोबडा बोलतो. गोटुळा गणपती छाती तडवलतो, गोटुळा गणपती छाती.